शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, अन्यथा प्रसंगी हातात बंदुका घेऊन गोळ्या घालू, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा इशारा. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग विरोधात SANGLI मध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना आता आक्रमक झालेली आहे. SANGLI जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, अन्यथा प्रसंगी हातात बंदूक घेऊन गोळ्या घालू असा गर्भित इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे SANGLI जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला आहे. कोणत्याही भाविक, शेतकरी अथवा वाहनधारकाची मागणी नसताना केवळ आमदार, खासदार आणि ठेकेदारांना देवाच्या नावाखाली जगण्यासाठी भाजपाने हा शक्तीपीठ महामार्गाचा घाट घातल्याचा आरोप देखील यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात आला आहे.
राज्य सरकारनं निवडणुकीपूर्वी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचं अभिवचन दिलं होतं, मात्र निवडणुकीत बंपर यश मिळाल्यानंतर शेतकऱ्यांच्या घरादारावरती नांगर फिरवण्याचा धंदा भारतीय जनता पक्षाचं, devendrafadnavisांचं सरकार, महायुतीचं सरकार करतंय. आणि या सरकारनं शक्तीपीठ महामार्गासाठी 88,000 कोटीचं बजेट जाहीर केलेलं आहे. खरं तर राष्ट्रीय महामार्गाचा एका किलोमीटरचा दर हा 25 कोटी रुपये एका किलोमीटरसाठी लागणारा खर्च आहे आणि शक्तिपीठाचा मात्र 108 कोटी आहे. याचाच अर्थ ठेकेदारांना जगवण्यासाठी, राज्यकर्त्यांना जगवण्यासाठी, आमदार खासदारांना जगवण्यासाठी देवाच्या नावावर, भाविकांच्या नावावर हा धंदा भारतीय जनता पक्षानं उघडलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पैशाचा अपव्यय करून कोणत्याही शेतकऱ्याची, कोणत्याही भाविकाची, कोणत्याही वाहकाची इच्छा नसताना हा महामार्ग तयार करण्याचं षडयंत्र भारतीय जनता पक्षाचं सरकार करतंय आणि त्याला जिल्ह्यातल्या सगळ्या SANGLI जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. SANGLI जिल्ह्यामध्ये द्राक्ष शेती आहे, SANGLI जिल्ह्यामध्ये डाळिंबाची शेती आहे आणि SANGLI जिल्ह्यातला एक भाग सांगलीवाडे असेल, कर्नाळ असेल, पद्माळ असेल, बुधगाव असेल, हा महापूरग्रस्त आहे आणि या ठिकाणी पुन्हा जर महामार्ग झाला तर ही सगळी गावं महापुराखाली येणार आहेत. आणि आमचा मणेराजुरी नागावसारखा भाग द्राक्षपट्ट्याचा आहे आणि हाडाची काढ आणि रक्ताचं पाणी करून या परिसरातला शेतकरी द्राक्षेती करतोय, ती संपूर्ण द्राक्षेती उद्ध्वस्त होणार आहे. त्यामुळे SANGLI जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे ही प्रमुख मागणी आहे आणि त्यासाठीच आम्ही राज्यव्यापी आंदोलन पुकारलेलं आहे. येत्या 24 तारखेला 12ही जिल्ह्यामध्ये, म्हणजे वर्धा टू गोवा हा असा महामार्ग जातोय, या महामार्गाच्या कक्षेत येणाऱ्या 12ही जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घेराव आणि धरणे आंदोलन मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला इशारा देऊ इच्छितोय की कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्दच झाला पाहिजे. तो झाला नाही तर प्रसंगी हातात बंदूक घ्याव्या लागल्या तरी चालतील, गोळ्या घालाव्या लागल्या तरी बेहतर, मात्र हा महामार्ग कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही होऊ देणार नाही, जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्र्यांना फिरू देणार नाही.
मी एक तासगाव तालुक्यातील मणेराजुरी गावचा द्राक्ष उत्पादक शेतकरी असून आमच्या गावामध्ये जवळजवळ 4000 एकर द्राक्ष बाग आहे. आम्ही सिंचन योजना पूर्ण केल्या, टेंभू योजना आली, म्हैसाळ योजना आली, त्यामध्ये आम्ही द्राक्ष फुलवले, जगवले द्राक्ष बागा. पण आज रोजी हा शक्तिपीठ हा महामार्ग आमच्या माथ्यावर मारून ह्या आमच्या द्राक्षबागा उद्ध्वस्त करून शेतकऱ्याचा संसार उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करत आहे. तरी या मणेराजुरीतील सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आणि SANGLI जिल्ह्यातील सर्व बाधित शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही उद्या 24 तारखेला धरणे आंदोलन या सरकारच्या धोरणाविरुद्ध, शक्तिपीठाविरुद्ध, शक्तिपीठ हा मार्ग रद्द झालाच पाहिजे या मागणीसाठी, प्रमुख मागणीसाठी आम्ही 24 तारखेला जास्तीत जास्त संख्येनं आम्ही शेतकरी हजर राहून या सरकारचा निषेध करून हा शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे यासाठी एक दिवसाचं धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आम्ही करणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.